नमस्कार मित्रांनो, आज आपण पंढरपूर येथे घटस्थापनाच्या पहिल्या माळे दिवशी इथं आलेलो आहे आणि घटस्थापनेच्या पहिल्या माळ्याची श्री जगदंबेची आपण आरती बघणार आहोत. आरतीमध्ये तुळजापूरच्या देवीची आरती आणि बरंच काही असं आपण बघणार आहे आणि आईसाहेबांचं वारही बघणार आहोत. तर चला आपण देवीची पूजा कशी मांडली हे बघूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
हे बापू मला पण
अश्वपूर्वां रथमध्यां श्रियं देवी उपवहे मार्दां ज्वलन्ते तृप्तां पद्मे स्थितां पद्मवर्णां चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ते श्रियं लोके देवदुष्टां तां पद्मिनीमेक्षणमहं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे दशतां त्वां आदित्यवर्णे तपसो व्याधो वनस्पतिस्तु ज्योतिर्विवाह तस्य फलानि तपसां माया उपैतु मां देवसखकीर्तिश्रमणाथ शोक्यपासां ज्येष्ठां लक्ष्मीनास्याम्यहम् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीं मानसकामना कोटिं वाच सत्यमसीमहे कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमा आपत्सदन्तु जिज्ञानि चिकलित वसमे गृहे आदां यत्कर्णि देवाय सुख करता.
गिरजा पार चौरंग्याच्या गिरजा पार बाजूवर लेणी दोन बाजूवर हवळ्या चार हवळ्या लावून समया चार मगड बांधलंय तानायाचं, मगड बांधलंय केळीयाचं. करंजा उडतोय देवी मोर, करंजा उडतोय अंबावर. भोवळी मोर नारळ फुटतोय आसना पार. यल्लमा बसली आसनावर, पुजारी बसलाय गादीवर. भक्तीचा तुझा झाला गजर, तुझीचा मुक्तीचा होतो गजर. मोर बाळ पुजारी आरतीला मोर. अठ्ठावीस विटेवरी उभा. परब्रह्मा देवा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभाईच्या वल्लभा पावे जीवना. देव घेऊन जाते. रेवती भेटे. जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभाईच्या वल्लभा पावे जीवना. जय देव जय धन्य वेणुनाद क्षेत्र बाळा. आई रखुमाबाई आई या सुकरा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभाईच्या वल्लभा पावे जीवना. जय देव जय देव वाळू आरत्या कुलवंत्या येते. पताका वैष्णवनाथाची. जय देव जय देव जय पांडुरंगा पांडुरंगा. आषाढी कार्तिकी रक्षाधन ओ साधू जन येते.
होय भक्ती. कर्पूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं.